आज हाडोळतीचे शेतकरी पवार मामा आणि पवार काकू त्यांचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी प्रसारित झाला आणि प्रत्येकाला असं वाटतं की त्यांनी खऱ्या अर्थाने ते आज नाही तर अनेक दिवसापासून अशाच पद्धतीनं या ठिकाणी कष्ट करणारे शेतकरी आहेत. पण एवढं कष्ट करून सुद्धा पदरात काय? आणि मग बैल ठेवायचे तर त्या बैलासाठीचं या ठिकाणी त्यांचा खर्च, या सगळ्या गोष्टीचा विचार लक्षात घेता आज त्यांच्याकडे भेटल्यानंतर त्यांनी या ठिकाणी ज्या भावना व्यक्त केल्या, बाबा म्हणल्या ही आमचीच अवस्था अशी आहे असं नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे. जे जे काय आपल्या मतदारसंघामध्ये गरजू शेतकरी आहेत, कारण खांद्यावरती जू घेतल्याच्या नंतरच मदत दिल्यापेक्षा जर अगोदरपासून असे जे कोणी शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचा संपर्क साधून त्यांना जर बैलजोड्या घेऊन दिल्या, त्यांना जर आर्थिक मदत दिली, तर मला वाटतं खऱ्या अर्थाने आपल्याला या मतदारसंघात, आपण जरी महाराष्ट्रातले या ठिकाणी मंत्री असलो तर तळ राखील ते पाणी पिल म्हणल्यासारखं आपल्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं एक चांगला या ठिकाणी आपण विचार करून जर सहकार्य करण्याची भूमिका घेतली तर मला वाटतं की तुमचा आदर्श महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल आणि प्रत्येक ठिकाणी जे जे कोणी त्या ठिकाणचे प्रतिनिधी असतील किंवा शासन लेवलला काम करणारे शासन असेल, शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा चांगला होईल. आपल्या माध्यमातून ह्या दोन्ही, खरं तर हे विठ्ठल रुक्मिणीच आहेत शेतकऱ्यांसाठी. तुमच्या माध्यमातून ज्या पत्रकारांनी या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे कष्ट महाराष्ट्रातल्या जनतेला, शासनाला दाखवून दिले, त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि जे आता मुलाखत घ्यायला उभं टाकलेले आहेत त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आता विरोधी पक्षाने ओरडून तर काही उपयोग राहणार नाही. ज्यानं जास्त ओरडलं त्याला पुन्हा तिकडेच घेऊ लागले, त्याला शांत करू लागलेत. पत्रकार तर त्यामध्ये सामील होणार नाहीत. तुम्ही आवाज उठवचाल, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकचाल, अशी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची या ठिकाणी भावना आहे. त्या भावनेची कदर करून प्रसार माध्यमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची व्यथा आपण जास्तीत जास्त, मला वाटतं की 50-60% जर तुम्ही शेतकरीच या ठिकाणी वाजवला तर कुणालाही जाग आल्याशिवाय राहणार नाही. शासनाला सुद्धा या ठिकाणी समजून चुकेल की आता शेतकऱ्याचं कर्जमाफीचं धोरण असेल, जे असे गरीब शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी मग ते पेरणीसाठीचं या ठिकाणी त्यांना अनुदान देण्याचा विचार असेल किंवा ज्या शेतकऱ्याकडे बैल नाहीत त्यांना बैलजोड्या घेऊन देण्याचा विचार असेल, ज्यांचं या ठिकाणी आता पेरण्या करून जे या ठिकाणी पावसाअभावी ज्या पेरण्या या ठिकाणी खोळंबलेल्या आहेत किंवा ज्यांच्या पेरण्या घेऊन परत पेरणीची वेळ आलेली आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण बियाणं उपलब्ध करून द्यावं, अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासन मायबाप आणि आपल्या सहकार मंत्र्यांना या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा ह्या दोघांचा आशीर्वाद शेतकऱ्यांना या ठिकाणी लागावा. आणि तुमच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांना कर्ज माफ किंवा शेतकऱ्याला जर मदत मिळाली तर तुमच्या ह्या विठ्ठल रुक्मिणीच्या पवारांच्याच मदतीने मिळाली. मला तर वाटतं की ज्या दिवशी शासन या ठिकाणी निर्णय घेईल त्यावेळेस तुमचा पेढे वाटून आपण तुला या ठिकाणी करू हडोळतीमध्ये, आणि तुमच्यामुळेच या ठिकाणी हे सगळं झालं असा या ठिकाणी आपण प्रचार करू, एवढीच या ठिकाणी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व मीडियाला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचं आपण जर या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे काही या ठिकाणी गाऱ्हाणं आहे ते गाऱ्हाणं शासन दरबारी कसं पोहोचवता येईल यासाठी आपण काम करावं एवढी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.